लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
गोरगरिबांची गळचेपी करणाऱ्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सर्वसामान्यांना उपचाराच्या नावाखाली लुटणाऱ्या हॉस्पिटलला सील केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
सर्वसामान्यांना.
शेंद्रे, तालुका जिल्हा सातारा येथील ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटर हा दवाखाना कॅन्सर या रुग्णासाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्र राज्यातून अनेक रुग्ण या दवाखान्यामध्ये उपचारासाठी येत असतात. रुग्णाबरोबर रुग्णाचे नातेवाईक देखील इथे येत असतात आणि शस्त्रक्रिया आणि उपचार दरम्यान रुग्णाचे नातेवाईक इथे मुक्कामासाठी असतात. खरं तर रुग्णाच्या असणाऱ्या नातेवाईकांकडून बेकायदेशीरपणे झोपण्यासाठी, मुक्कामासाठी हा दवाखाना 500 रुपये पर पर्सन, म्हणजे प्रति व्यक्ती प्रतिदिन प्रमाणे घेत आहे. ही बाब निंदनीय आहे. वेळोवेळी आम्ही हॉस्पिटल प्रशासनाला निवेदन देखील दिलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना म्हणजेच MJPJAY, या योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी काही शुल्क घेतलं नाही पाहिजे खरं तर, पण या दवाखान्यामध्ये 500 ते 1000 रुपये शुल्क घेतलं जातं. ही देखील लांछनास्पद बाब आहे. म्हणजे जर डॉक्टरांच्या मार्फत रुग्णांची सेवा केली पाहिजे, तर या उलट या दवाखान्यामध्ये रुग्णांना लुटण्याचं काम डॉक्टरच्या माध्यमातून हॉस्पिटल प्रशासन करत आहे का? वेळोवेळी आम्ही या ऑन्कोलाईफ हॉस्पिटल प्रशासनाला लेखी निवेदन देखील दिलेलं आहे की तात्काळ हा प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. पण त्यांनी हा प्रकार चालू ठेवला. म्हणून आज रोजी आम्ही ऑन्कोलाईफ कॅन्सर सेंटर शेंद्रे येथील असणाऱ्या हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरती निषेध करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आता निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे की सदर हॉस्पिटलची शासकीय मान्यता रद्द करण्यात यावी, ते हॉस्पिटल तात्काळ सील करण्यात यावं. त्या हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर जे आहेत, चेअरमन उदय देशमुख यांच्यावरती 420 अंतर्गत गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि जर का त्या हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही, MDवर कारवाई झाली नाही, त्या हॉस्पिटल सील केलं नाही, त्या हॉस्पिटलची मान्यता रद्द केली नाही, तर मात्र येणाऱ्या काळामध्ये डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने आमचे प्रदेशाध्यक्ष नेते मातृ सम्राट समाजभूषण मान्य अजिंक्य भैया चांदणे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे माननीय आरोग्यमंत्र्यांच्या दालनाबाहेर किंवा निवासस्थानी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत, असा इशारा या ठिकाणी देतो.